भावेशला पहिलाच मासा लागलाय, बघूया काय आहे. तांबोसा भावी, तांबोसा तांबोसा आहे. हे बघा एवढे बांगडे संपवलेत, 1 2 3 4 5 6 7 8. मित्रांनो मासा लागला आहे आणि चांगली साईज आहे. एवढं रन मारतंय, दांडोश आहे मला वाटतं किंवा का नाही. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे 8 वाजलेत आणि आपण खूप दिवसानंतर आलो आहे फिशिंगला, गरवायला रात्री. तर हातगरीने गरवायला आलो आहे आणि खाडीमध्ये आलो आहे. टार्गेट असणार आहे आपला तांबवसा. आता तांबवसा लागता की शेंगटी लागता काय माहीत नाही, पण खाडीत काहीतरी लागो खावा. आता तांबवसा नाही लागला तरी चालत, पण दुसरा तरी काहीतरी लागो खावा असो विषय आहे. तर हा इकडे गंप्या आहे, तर गंप्या रॉड फिशिंग करतोय थोडीशी. तोपर्यंत बोलतो पासा कास्ट करून बघतोय मी, 2-4 कास्ट करून बघितले. तर हा इकडे भावेश आहे. भावेश हां, जीव काढशी तिकडे साईडला जागा नाही, वाघ तिकडे जा.
मोलवाला काटूक नाही हा, काटूक बांधलं माका वाटतं.
तर इकडे बघ काय टार्गेट,
थांबव सा, आपल्याकडे काय लागणार रे?
तांबवसा. तर खाडीवरती आलोय, सो तांबवसात लागू शकतो. आणि मेन गोष्ट ना, बांगडे एवढे आहेत ना आपल्याकडे, खूप बांगडे आहेत हे बघा. त्याच्यामुळे हे बांगडे सगळे संपवल्याशिवाय घरी जाऊचा नाही.
नाही.
आणि एवढ्या बांगड्यावर साधारण 2 पीस तरी निघो हवं जाणतं असं विषय आहे. तर एकदम लो टाईड झाले आहे आणि आता हाय टाईड चालू होईल. तर हाय टाईड चालू झाली ना, लोटू आहे की माशांची थोडीशी ॲक्टिव्हिटी वाढते, सो काहीतरी कॅच होण्याचा चान्स असेल. आणि एवढा वेळ बसणार तर काहीतरी लागेलच लागेल. तर भावेश सेटअप बनवता इकडं, आता बघूया केव्हा त्याचा सेटअप होईल तो. सकाळी 5 वाजायचं सेटअप बनवीपर्यंत एका नाही ना, म्हणूनच म्हणतो मी तू वेगळ्या स्टाईलचो सेटअप बनवतोस ना, तर का सकाळी 5 वाजायचं
तोच बघतोय, वेगळ्या टाईलचा बांधून बघतोय रे, पण जमला नाही तर काहीतरी मेटल
नाही जमला. अच्छा नाही जमला मित्रांनो, एका नवीन सेटअप नाही जमलो काय. तर ह्या डब्यामध्ये आपले सगळे हुक असतात आणि एक लूर आताच भेटला गंप्याने इथे ठेवून गेलेला परवा 2 दिवसापूर्वी. तर ह्याच्यात सगळे हुक आहेत. 11 नंबर आहे, 10 नंबर आहे, 7 नंबर आहे, 15 नंबर असे हुक आहेत. हे लूर पण आहे त्याच्यात, आताच काढलेले बाहेर ठेवून दे बॅगमध्ये, त्यांचं काही काम नाही. तर इकडे आपला हा सेटअप आहे समुद्रावरचाच. 11 नंबर गरी आहे, शिसा आहे छोटं 25 ग्रॅमचं. आणि पाणी शांत आहे ना आता, सो वेट लगेच बुडेल. तर पटकन गरवायला सुरुवात करूया, कापूया. आणि बांगडा बांगडा तर एवढे बांगडे आहेत ना आपल्याकडे, ह्याच्यात तांबवसा भेटत का माहीत नाही, पण रसो तर भारी झालो असतो. कालवण बांगड्याचा ना नाद कुळात झाला असता मित्रांनो. जवळजवळ 15-16 बांगडे आहेत आपल्याकडे. आणि एवढे बांगडे आपण सगळे विकत घेतो बेटसाठी. आपल्याकडे काय फिशिंग नाही चालत. काय लावू भावेश, स्लाइस लावू की?
तर स्लाईसच लावूया आधी.
कडक आहे ना, बघूया.
कडक आहे म्हणजे फ्रीजमधून काढलेलो ना, त्याच्यामुळे कडक आहे भावेश. ओके, तर हा बघा मस्तपैकी काढलाय पीस बांगड्याचा आणि तो आता लावूया, हुक करूया. तर पहिलीच गरी भावेश टाकताय. उजेड खरा तर करायचो नसता फिशिंग करताना, पण काय आमका शूटिंग करताना उजेड करूक लागता असो विषय आहे.
उजेडच लागता होय. तेव्हा नाही तुमका बॅटरी
तर भावेशने गरी टाकली, आता मी पण टाकतो आणि नंतर मासा लागला की भेटतो. आणि आता थोडीशी थंडी जास्त वाढायला लागली की इकडं मस्त विस्तव पेटवूया, धग घेऊया आणि रात्री काढूच्या बहुतेक इथेच. खूप दिवसानंतर भावेश आपण आलो असो ना फिशिंगला रात्री, बऱ्याच दिवसानंतर नाईट फिशिंगला आलोय. मण्या आला होता ना तेव्हा आपण समुद्रावरती गेलेलो, ज्याच्या दुसऱ्या दिवशी आपण बाराकुडा पकडलेला, दांडूशी पकडलेली मोठी साधारण, तेव्हा आलेलो. त्याच्यानंतर नाही नाईट फिशिंगला आलो. तो आता बघूया काय लागतंय का, लागलं की सांगतो नंतर. भावेशला पहिलाच मासा लागलाय, बघूया काय आहे. तांबोसा भावे, तांबोसा तांबोसा आहे. घे वर घे, वर घे, घे नाही घे.
कुठला की?
लागला बाबा तांबोसा पहिला भावेशाक लगेच. हा बघा मस्त पीस आहे. इकडे भावेश की लांब, म्हणजे उजेड नाही जाणार पाणी यात. तर पहिलो पीस लागलो मस्तपैकी भावेशाक.
हो, अच्छा खासा पीस, अच्छा खासा पीस लगा.
भूक एकदम मस्त झालेली, एकदम आतपर्यंत गेली आहे घरी. आणि हा बघा, आणि गरी पूर्ण आतमध्ये लागली आहे, सो कापायलाच लागेल.
किती आहे बघ ना, माका घरी जाणार आले.
साईज पण मस्त आहे एकदम. पहिला मासा भेटला बाबा. चल कापणे ठेवून दे पिशवीत.
जादूची गरी गेली.
जादूची गरी गेली भावेशाची, एक तरी आहे. तर बऱ्याच वेळानंतर ओढला, अगोदर ओढला होता मला पण बारीक बारीक, पण आम्ही त्याच्यात लुडो पण खेळत होतो तिघजण बसून हातात लाईन धरून. <laughs> तर खाडीवरचा गेम असाच असतो, खूप वेळ खूप वेळ वाट पाहावी लागते, म्हणजे अजिबात तुम्हाला गरी हलवणार नाही मासा, आणि ओढला ना की डायरेक्ट ओढणार. तर भावेशाचा पीस तर भावेशने ओढलाय, आता आम्ही केव्हा ओढतो काय माहीत नाही. तर आता ना टाईट टर्न झाले ना, सो माशांची ॲक्टिव्हिटी वाढेल, आता मासा लागण्याचा चान्स असेल.
अरे
तर हा बघा इकडे चंद्राचा उजेड केवढा दिसतोय, आणि असं तर दिसणार नाही बॅकग्राऊंडला, पण बॅकग्राऊंडला एक आवाज तुम्हाला नक्कीच ऐकायला येईल. हे बघा असे भयानक आवाज येतात रात्री, पण आपण घाबरायचा नाही.
घाबरायचं पण समोरच्या कळूक द्यायचा नाही की मी घाबरलोय.
हां, तर कोल्हा ओरडतोय मोठ्या मोठ्याने एकदम पलीकडे नदीच्या खाडीच्या. मित्रांनो 11:45 झालेत रात्रीचे आणि एक तांबोशी लागली, त्याच्यानंतर स्ट्राईकच नाही अजिबात. तर बराच वेळ फिशिंग केली आणि अजून पण चालू आहे. तर बरेच बांगडे संपवलेत. हे बघा एवढे बांगडे संपवलेत, 1 2 3 4 5 6 7 8, हा 9वा अर्धा. तर एवढे बांगडे संपवलेत आणि एवढ्या बांगड्याच्या बदल्यात एक तांबोशी पकडली आहे. अजून बघूया काय काय लागतंय. काय भावेश, ये अजून एखादी काढू ना.
टार्गेट गंप्याने माका आहे पण काय लागतच नाही अजून. तर आता गंप्याने मी ना विस्तव पेटवतो जरा, थंडी खूप लागायला लागली इकडे. तर विस्तव पेटवल्यावरती असा मस्तपैकी धग घेऊया, भारी भारीच वाटेल एकदम नादखुळाच. बघूया तुका वाटतं ह्यो ह्या दोन सागवानाच्या पानावर विस्तव पेटवीत, काय सांगतो भावेश?
मी गंप्या बांगडो भाजून खाऊन टाकलं. पेटी सागवानाची पाना पेटी
पण विस्तव पेटत काय?
गंप्याच्या कलेवर सगळा.
जरा विस्तव पेटोक तरी दे रे, वाघाक माचीसाच्या काडीवरच हात धरतस की काय? <laughs>
हे ना तो पण विजवला मेलच. गंप्या नाही जमणार आता.
थोड्या वेळाने इच्छाच मरून जायत धग घेऊची, यांना माचीस संपवला तर. तर जस जशी सकाळ होते ना तशी तशी थंडी खूप वाढायला लागते. आता एक नंबर वाटलं.
दिंड दिंड.
दिंड दिंडच घेता येऊ बरोबर, ह्या घेतच.
हा दिंडा बिंड टाक काय काय टाकूच आता. शाबास.
दिंडच घे, दिंडच घे, दिंडच पेटणार.
आ हा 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 हा, इसको बोलते धग. क्या बोलते इसको? धग.
थोड्या वेळाने टिकत तेव्हा धगतो.
<laughs> लाकडं पेटली ना तर धग टिकेल. आणि हा बघा चंद्र आहे, दिसतोय तुम्हाला. तर खूप उजेड आहे ऑलरेडी, म्हणजे लाईट बंद केला ना तरी प्रॉपर दिसतंय एकदम सगळीकडे, त्याच्यामुळे मासे नाही काय कळत नाही.
दिंड पेटलं,
तर रॉड फिशिंग पण बरीच करून बघितली, पण तर लूरला पण नाही कोणी पकडलंय.
पेटलं दिंड गमते होय ना.
हा धग खाऊचा की धूर खाऊचा?
दूर दूर तो धूर भारी असता एक.
आता ही लाकडा
हा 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 हा, एक नंबर,
आता कांदा एक लागलं मासे.
खतरनाक.
आता कंडाळीक लागतील मासा.
आता लागते, आता कांदा एक हमखास लागणार आहे बघ.
तर मसाले नाही आणलेत, नाही तर तांबोशी भाजली असती याच्यातच ना, रोस्ट केली असती नाद कोळाच्या.
गंप्या बांगडो घे,
गंप्या मसाले अनुभव होते.
घरी घेऊन घरी जा आणि घेऊन ये जा.
बांगडो ते बांगडो घे.
जातच गंप्या घरी गाडी घेऊन. हा गाडी घेऊन जातच आणि घेऊन येतच मसाले. अरे घरचे मारती लोक आधी उठवलंच तर आता मसाल्यासाठी.
तुका मगाशी सांगलं ते.
होय ना.
दात्रे बित्रे
गंप्यान टाकला ना बांगडो, तुम्ही तो बघा.
ते जाता मग धुतल्यावर.
बघूया बांगडो भाजून कसं लागतं बघूया गंप्या. तर बांगडा झालाय लाल लाल साधारण. हा बघा इकडे गंप्याने भाजलाय बांगडा. भाजलो काय भाजलो,
भाजलो भाजलो भाजलो. चला तुटवण पडा.
तर थोडंसं डेंजरच लागतं बांगडो, मीठ नाही ना मित्रांनो, लय अळणी बिळणी लागतात. हो असो बांगड्याची शेपटी बिपटी खाता कधी कधी. कसो आहे भावेश? हूं कसो आहे?
अच्छा आहे.
हूं कसो आहे?
बरोबर आहे गंप्या, तर इकडची परत.
हा पलट तिकडची जराशी खाऊ दे शेपटी ना. मित्रांनो 2 वाजायला आलेत आणि फिशिंग आता पूर्णतः थांबवली आहे. <laughs> हो विषय काय आपण?
हो थंडी काय विषय, हो विषय थंडी काय
<laughs> तर भावेश आणि मी ना हाफ टी शर्ट वरती आलो आणि इकडे एवढी थंडी आहे ना, एवढी थंडी आहे ना, असं राहून खूप थंडी लागते. आता गाडीवरून काय खरंच नाही आहे. तर एक तांबोशी भेटली फक्त ही बघा हँडलाईनने. तर हँडलाईनने तांबोशी पकडायची म्हटल्यावर खूप पेशन्स लागतात आणि मासा सापडेल का ना सापडेल असा पण विषय असतो. एक तरी मासा काढलाय भावेशने, सो जरा वाटला फिशिंगला आल्यासारखा.
सापडतो.
तर समुद्राकडे गेलो ना आपण, मासा लागो ना लागो पण कंटिन्यू कोण ना कोण ओढत बसतं, त्याच्यामुळे थोडीशी एक्साइटमेंट असते खूप. आणि तांबोशी पकडायची म्हटल्यावरती डायरेक्ट तांबोशी ओढणार, मध्ये मध्ये असं बारीक कोण मारत बसत नाही इकडे. डायरेक्ट मारली ना की घेऊनच जाणार घरी तांबोशी. तर आत्ता जातोय घरी, आम्ही सकाळी भेटू आता सकाळी. चला तर मित्रांनो, काल आपण रात्री गेलो होतो फिशिंगसाठी आणि बरीच फिशिंग केली आपण, एक तांबूशी भेटली फक्त. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 4 आणि आपण पुन्हा एकदा आलोय फिशिंगला. फिशिंगला म्हणजे नवीन स्पॉटला आलोय. स्पॉट आपल्याला चेक करायचा आहे नवीन. तर हे बघा इकडे आलोय, तर इकडे बघायचं आपल्याला काय मासा लागतो का. तर पाणी ना खाली जातंय आणि अजून पाणी ना खाली जायला पाहिजे, म्हणजे आपल्याला प्लेस चांगलं कळेल की कुठे दगड वगैरे आहेत, रॉकी एरिया कुठे आहे ते. तर आता भरती आहे अजून, तरी पण इकडे कास्टिंग करून बघूया. पाणी मस्त आहे पण कुठे खडप आहे ते माहीत नाही, असा विषय आहे बघा. तरी पण इकडे बघूया मारून, एखादं मासू लागलो तर लागलो. तर बघूया इकडे कास्टिंग करून. तर फर्स्ट टाईम आलो इकडे आणि इकडे यायला ना खूप फिरून यायला लागतं आपल्याला. तर बरंच डिस्टन्स होतं, नाहीतर आपल्याला हे शॉर्टकट आहे पलीकडे, पण इकडे यायला खूप फिरून यायला लागतं, म्हणजे डबल अंतरापेक्षा जास्त फिरून यायला लागलं आपल्याला इथे यायला. तर स्पॉट खूप भारी आहे, फक्त मासा लागायला पाहिजे. तर इकडे खालती दगड दिसत आहेत, तर आतपर्यंत दगड आहेत का माहीत नाही, आणि दगड असतील ना तर मासा लागेल, पण थोड्या वेळाने लागेल कदाचित. पाणी अजून खाली व्हायला पाहिजे थोडंसं. तर बघूया, लागला तर लागला, नाहीतर नवीन जागेचा एक्सपिरियन्स घ्यायचा <laughs> आणि घरी जायचं. तर आपल्याकडे 2-2.5 तास आहेत अजून फिशिंग करायला, बराच वेळ आहे. तर साधारण 6:30पर्यंत आपण फिशिंग करू शकतो, त्याच्यानंतर घरी जायला लागेल, कारण मी एवढ्या फिरून आलो ना, <laughs> सो घरी जाईपर्यंत बराच वेळ जाईल, काळोख होऊन जाईल. बघूया आता केव्हा मासा लागतोय की नाही लागत. तर इकडे हे सगळं खडपच आहे खाली मला वाटतं. तर मासा मारायला पाहिजे छोटा तरी इथे.
मित्रांनो मासा लागला आहे आणि चांगली साईज आहे. एवढं रन मारतंय, दांडोशी आहे मला वाटतं किंवा कानई. ओ हो हो हो, दांडोशी असणार आणि चांगल्या साईजची असणार. हा, बघायला पाहिजे काय आहे नेमकं. तर घाई करायला नको. हो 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 मित्रांनो, दांडोशी आहे हा आणि बिग साईज आहे, बिग साईज. त्या दिवशी सारखी साईज आहे. हो हो हो, कसली रन मारते खतरनाक, आई शपथ काय. हो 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 हो, कसली रन मारते. हुकअप झाली काय बघायला पाहिजे आधी प्रॉपर. ही बघा कसली आहे. ओ हो हो, थांब रे बाबा, जाऊ नकोस, इज्जत घालवशील. साईज मस्त आहे. झालं एक नंबर हुकअप. ही बघा, तर घेऊन जाऊया बाहेर आधी तिला. ओके, कसली साईज आहे माहिती आहे मित्रांनो, त्या दिवशीपेक्षा जबरदस्त साईज आहे, एक नंबर. आणि सेम लूर, खतरनाक साईज आहे, 1.5-2 किलो असेल मला वाटतं. तर घरी गेल्यावरती वेट करून दाखवतो तुम्हाला. काटा नाही आणला आपण. एक नंबर काम झालंय. तर बराच वेळ फिशिंग करत होतो रबर शेडने आणि हा लूर लावला ना, 5-6 कास्ट मारले आणि लगेच हुकअप झाली. पैसा वसूल लूर आहे हा, स्ट्रॉमचा सीबास थंडर. तर आताशे ना 5 वाजलेत, आपल्याकडे अजून 1 तास आहे. तर साधारण 1 तास बघूया इकडे कास्टिंग करून आणि नंतर मग घरी जाऊ. आणि मासा सापडला ना की मग खुशी असते ना, पॉवर डोस असतो, तुम्हाला तर माहिती आहे आपला. <laughs> आणि हा तर खतरनाक पॉवर डोस भेटलाय. सो आता 1 तास असाच निघून जाईल पटकन कास्टिंग करता करता. दात बघा खतरनाक वाईट करते हा, आणि ताकद पण खूप असते, खूप फाईट खतरनाक देते. तर जबरदस्त मासा सापडलाय. तर मित्रांनो 6 वाजलेत आणि अजून पण उजेड खूप आहे, पण मला ना बरंच लांब जायचं आहे. तर मला जवळजवळ तासभर लागेल घरी जायला इथून, कमीत कमी तासभर पाहिजे घरी जायला. तर स्पॉट चेक करायला आलेलो आपण फक्त. तर काम तर नादखुळाच झालंय. हे बघा खतरनाकच मासा भेटलाय. अपेक्षा नव्हती एवढा मासा सापडेल. मला वाटलं तांबोशी वगैरे मारली तर मारेल, इकडे खडप आहे म्हणून तांबोशी वगैरे सापडेल. एक नंबर दांडोशी भेटली आहे, बाराकुडा भेटलाय मोठावाला मस्त. तर साईज मस्त असेल, कमीत कमी 1.5 किलो असेल, 1.5-2 किलोच्या आसपास असेल. तर शॉर्ट इथे बघायला मिळेलच. तर ही बघा 1 किलो 800 ग्रॅम झाली.
आणि ह्याची रेसिपी तुम्हाला बघायला मिळेलच. ह्याचे खूप भारी पीस पडतात एकदम असे सुरमईसारखे, म्हणजे सुरमई टाईपच मासा असतो हा आकाराने वगैरे, खतरनाक असा. तर ह्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आणि असा मासा सापडला ना की मी तर खुश होतो, खूप खुश होतो. तर अपेक्षा नसते आपल्याला अशा आपण स्पॉटला येतो, आपल्याला एवढा मोठा मासा सापडेल खाडीमध्ये वगैरे. तर खाडीमध्ये तरी मासे आपल्याला लागतात समुद्रापेक्षा इकडे. तर मस्तपैकी काम झालंय. तर आत्ता घरी जाऊया आणि हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.